सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. 19 फेब्रुवारी जगात भारी आणि त्यांची जयंती करण्यासाठी मोठ्या उत्साहामध्ये गावातील बालगोपाल, विद्यार्थी, तरुण, ज्येष्ठ मंडळी, माता भगिनी, आपण सर्वजण. खरं तर छत्रपतींची जयंती मी सगळ्यात अगोदर यासाठी तुमचे आभार व्यक्त करेल की ही जयंती तुम्ही घाणेरडे गाणे लावून डीजेवर नाचून साजरी न करता तुम्ही वाचून साजरी केली, त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन. जोरदार टाळ्या वाजवा एकदा. गेल्या अनेक दिवसापासून राकेश दादांचा फोन येत होता, गावात कार्यक्रम झाला पाहिजे, व्याख्यान काय आहे अजून माहीत नाही गावात लोकांना. कीर्तन प्रवचन तुम्ही ऐकले पण व्याख्यान ऐकलेलं नाही. आणि छत्रपती सांगायचे असतील तर व्याख्यानातून सविस्तर सांगता येतात, भरपूर वेळ भेटतो. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज एवढ्या मोठ्या धुमधडाक्यात महाराष्ट्रामध्ये साजरी होते, देशामध्ये साजरी होते आणि जगामध्ये साजरी होते. आपण नशीबवान की आपणही त्या जयंतीमध्ये सहभागी आहोत. पहिली गोष्ट, जयंतीला कुठलंही निमंत्रण नसावं आणि निमंत्रण नसलं तरी इथं येऊन बसावं. काही ठिकाणं अशी असतात तिथं तुम्हाला निमंत्रण असल्याशिवाय जायचं नसतं आणि काही ठिकाणी अशी असतात तिथं निमंत्रणाशिवाय जायचं असतं. म्हणून हे ते ठिकाण आहे जिथं निमंत्रणाशिवाय जावं लागतं माझ्या राजासाठी, कारण तो आमच्यासाठी होता, आम्ही त्याच्यासाठी बसायचं. आणि 19 फेब्रुवारी असून, शिवजयंती असून मला माझ्या राजाचे विचार ऐकता आले नाही, एक दिवस मी त्यांना देऊ शकलो नाही, ही खरं तर शोकांतिका आहे. <clears throat> पहा, छत्रपतींचं अवघं 50 वर्षाचं आयुष्य. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर शिवराजा जन्माला आला.
आणि इथल्या रयतेचे सोन्याचे दिवस चालू झाले. पण दुर्दैवानं तो राजा जगला फक्त 50 वर्ष. 50 वर्ष जगला आणि शतकानुशतक इथल्या राज्यकर्त्याला, शेतकऱ्याला, उद्योजकाला, तरुणाला, सगळ्यांना मार्गदर्शक ठरला. तुम्ही किती जगलात ते महत्वाचं नाही, तुम्ही कसे जगलात ते महत्वाचं आहे. नाहीतरी तुमचं आमचं जगणं असं असतं की जगत मी जगलो असा की मी जसा जगलोच नाही, एकदा तुटलो असा की मग पुन्हा जुळलोच नाही. कैकदा कैफात माझ्या मी विजांचे घोट प्यालो, तरीही प्रकाशाला हाय मी पेटलोच नाही. जगत मी जगलो असा की मी जसा जगलोच नाही. आम्ही जन्माला कधी आलो आणि कधी गेलो पत्ता लागत नाही. जराशी अवलोकन करून बघा, पाठीमागं वळून बघा, आमचं जगणं कोणासाठी? का बरं त्या राजाची जयंती निघते? <coughs> शिवबाराजा किती पिढ्या मागं जावं लागेल आपल्याला? 13-14 पिढ्या मागं जावं लागेल, तेव्हा शिवबाराजे होते. मला सांगा, त्या 13-14 पिढ्या मागं गेल्याच्या नंतर, पोरांनो माझ्याकडे बघा, ते 13-14 पिढ्या मागं गेल्याच्या नंतर आपलं कोणीतरी पूर्वज होते की नव्हते त्या काळात? होते की नव्हते? मला सांगा, शिवाजी महाराजांच्या मुलाचं नाव काय बरं? बर. शिवाजी महाराजांच्या आईचं नाव काय? बर. शिवाजी महाराजांच्या वडिलाचं नाव काय? बर. त्या काळात आपलं कोणीतरी पूर्वज असेल ना, त्याचं नाव काय? नाही माहीत. त्या काळात आपले बी कोणीतरी पूर्वज असतील ना, त्यांची कुणाची होती का जयंती? होती का? आपल्या आज्याची होती का? पंजाची होती का? खापर पंजाची होती का? त्या काळात जे आपले पूर्वज होते त्यांची जयंती का होत नाही? शिवचरित्रातून एक गोष्ट शिका, जी लोक दुसऱ्यासाठी जगतात त्यांचं मरण सुद्धा मंगल ठरतं, आणि जे लोक फक्त स्वतःसाठी जगतात ते जगूनही मेल्यासारखे असतात. जगाव कोणासाठी? <coughs> माझा राजा रयतेसाठी जगला होता, रयतेसाठी नाही. मावळे म्हणत होते लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. पण राजा त्या मावळ्यांकडे पाहायचा आणि बोलायचा, तुम्ही म्हणत असाल रे लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, पण माझ्यासाठी एक एक मावळा लाख लाख मोलाचा आहे. गड्यांनो बलिदान देऊ नका, गडकोट मी तुमच्या पायावरती लोळत टाकल, जीव जाऊ देऊ नका गड्यांनो, बस बस बस.
नातच असं होतं शिवबाराजांचं आणि मावळ्यांचं. जसे हात आणि डोळे, हाताला लागलं तर डोळ्याला पाणी यायचं आणि डोळ्यातलं पाणी पुसायला पुन्हा हातालाच वर यावं लागायचं. असं नातं शिवबाराजांचं इथल्या रयतेचं होतं. औरंगजेबाने एकदा विचारलं, शिवबाराजांचा जीव कशात आहे? गडकोटात आहे. कुणीतरी सांगितलं, हुजूर नाही. मग कशात आहे? शिवबाराजांचा जीव त्यांच्या माणसात आहे. हा, शिवबाराजांचा जीव रयतेत आहे. शिवबाराजांचं शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला बी हात लावू नका राजा म्हणायचा. मला सांगा बरं, मिरच्या निसून झाल्यावर त्या देठाचं काय करतो आपण? फेकून देतो. फेकून द्यायच्या देठाला जर माझा राजा एवढी किंमत देत होता, ए ए शेतकऱ्याचं मिरच्या निसून झाल्यावर <clears throat> त्या फेकून द्यायच्या देठाला माझा राजा इतकी किंमत देत होता की स्वतःच्या सैन्याला सांगत होता, शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला बी हात लावू नका, नाहीतर तुमचे हात कलम करेल. स्वतःच्या सैन्याला. आणि कशाला तर देठाला एवढी किंमत, एवढी किंमत शेतकऱ्या. आणि म्हणून त्याचा जीव होता इथल्या शेतकऱ्यांमध्ये, रयतेमध्ये. आणि म्हणून त्याचं नाव होतं रयतेचा राजा, कष्टकऱ्यांचा राजा, शेतकऱ्यांचा राजा, गोरगरिबांचा राजा, दीनदलितांचा राजा. आणि याच्या पुढचं मोठं वाक्य बोलतो, 18 पगड जातीचा राजा छत्रपती शिवाजी महाराज. <coughs> ना कुठलं <coughs> सगळे सगळे लोक एकत्र केले. आहा हा हा. आणि स्वराज्य स्थापना. 16व्या वर्षी शपथ घेतली आणि तवा लोक गोळा करणं, पोरं गोळा करणं. 16 वर्षाचे पोरं इथं किती असतील? हे सगळी कंपनी 15-16 वर्षाची आता पुढे बसलेली. <clears throat> या वयात राजानं शपथ घेतली, या वयात. आणि तवा मावळे गोळा करणं म्हणजे काही स्टेटस नव्हतं ठेवलं राजानं, चला आज इथं अमुक ठिकाणी जमायचं आहे. तवा काय स्टोरी नव्हती ठेवली इंस्टाग्रामला, आज आपला कार्यक्रम आहे, सगळ्यांनी एकत्र यायचं रायरेश्वराच्या मंदिरामध्ये, आपण सगळे शपथ घेऊ, कोण कोण येणार कमेंटमध्ये टाका. कुठली साधनच नाही तरी सुद्धा राजाने माणसं गोळा केली. <clears throat> साधन नाही तो काळ कुठला होता? आणि मग औरंगजेब विचारत होता, याचा जीव आहे कशात? औरंगजेबाची माणसं सांगायची, राजाचा जीव त्यांच्या मावळ्यामध्ये आणि त्यांच्या माणसामध्ये आहे. मग एक काम करा, <clears throat> त्यांना उपद्रव द्यायला सुरू करा, त्यांना त्रास द्यायला सुरू करा. कोणाला? मावळ्यांना. चला. आणि मग रयतेला त्रास द्यायला सुरुवात केली औरंगजेबानं. तुमच्या नाशिकचा इतिहास सांगतो, चला. इथंच इथंच रामशेज नावाचा किल्ला आहे, नाशिक जवळ रामशेज नावाचा किल्ला आहे. तो किल्ला, ही जागा एवढी पुरातन आहे की तुम्ही नशीबवान आहे. ही जागा एवढी पुरातन आहे की रामशेज याचं नाव रामानं तिथं वास्तव्य केलेलं आहे. जिथं प्रभू रामचंद्राची शेज होती, जिथं विसावा घेत होते, तो रामशेज तुमच्या नाशिकमध्ये आहे. <clears throat> काल आम्ही ते किल्ल्याहून आलो. <clears throat> तो किल्ला 500-600 लोक आणि संभाजीराजे, तेव्हा शिवबाराजेंच्या नंतरचा काळ, संभाजीराजेकडे आलेलं स्वराज्य. संभाजीराजाचं राजकीय कारकीर्द 9 वर्षाची आणि त्या 9 वर्षात एकही लढाई न हरलेला राजा छत्रपती संभाजी महाराज. <clears throat> हरलाच नाही, नमला बी नाही आणि गडकोटाच्या चाव्या दुश्मनाकडे दिल्या बी नाही. बापाची प्रॉपर्टी किती आत्मीयतेनं आणि तळमळीनं सांभाळावी लागते हे छत्रपती संभाजी महाराजाकडून शिकावं. <clears throat> बापाचे पैसे कसे बी नाही उडवायचे. दोन दोन गोवा सोबत फाडीतय, कुठेही पिचकाऱ्या मारतय आणि कमाई तर काहीच नाही. याच्या त्याच्या मागं फिरतय. आवाज कुणाचा? त्या बापाचा. येऊन येऊन येणार कोण? तुझी मावशी. कुणाच्याही मागं पळतय चपटीसाठी. आणि मग ते लोक बी म्हणतात, प्यालास दारू, खाल्लंस मटण, आता दाब बटन. कुणासाठी पळावं? <clears throat> संभाजीराजानं 400 ते 500-600 मावळे आहेत फक्त रामशेज किल्ल्यावर, 500-600. <clears throat> औरंगजेबानं पाठवलं शाबुद्दीन खानला. किती लोक द्यायचे रामशेज किल्ला घ्यायला? 10,000. 10,000 लोक घेऊन शाबुद्दीन खान निघालाय. आणि वर लोक किती आहे गड्यावर पोरांनो? 500 ते 600. 500-600 लोक एकीकडं आणि 10,000 लोक एकीकडं. मुठभर लोकांना सोबतीला घेतलंय आणि स्वराज्य निर्माण केलंय. आपण किती आहे ते महत्वाचं नाही, आपल्या जीवाभावाचे किती आहे ते महत्वाचं आहे. <coughs> खंडीभर मित्र नकोच, काही कामाचे नाहीत लय मोठे मित्र. निवडकच असावत, एक दोनच, पण ते जीवाला जीव देणारे असावेत. ऊत आला मित्राचा आणि तुम्हाला 10,000ची गरज पडल्यावर जर कोणी 500 रुपये तुमच्या हातावर टेकत नसेल तर काय जाळायचे तुमचे मित्र?
तुमचे आई वडील संकटात नसताना जर तुमचे मित्र धावून येत नसतील तर का जाळायचे तुमचे, फुकायचे मित्र? तुम्हाला पैशाची गरज आहे तेव्हा धावून येत कुणीच नाही, काय करायचं त्या मित्राचं? <clears throat> हे नुसतं मोटरसायकलवर केक ठेवायचा आणि केक कापायचा. आता ती फॅशनच आली बघा. वाढदिवस आला, मोटरसायकल आडवी उभा करायची, बापाची मोटरसायकल, त्याच्यात बापाचं पेट्रोल आणि बापाच्या पैशाचा केक, याचं काहीच नाही. मग तो कापायचा, तोप लावायची, जणू लय बहादुरी केली यानं. 22वा वाढदिवस, 21वा वाढदिवस, जणू आम्ही त्या वर्षातून गेलोच नाही आणि जणू 21 वर्षाचं कुणी होतच नाही. हा एकटाच बहादूर आहे, 21 वर्ष पूर्ण झाले, लय बहादुरी केली त्यानं. दलिंदर कुठलं इड गाजर. <clears throat> वयाच्या 16व्या वर्षी शपथ घेतली आहे. थाटमाट नाही केला गडे, शिवबाराजांना थाटमाट नाही केला. <clears throat> Sambhajiraje राजपुत्र होते, राजपुत्र, किती थाटमाट करता आला असता. नाही, शिवबाराजाला तरी स्वराज्य निर्माण करावं लागलं, पण संभाजीराजाला ते होतं ना, मिळालं होतं, राजपुत्र होते, किती थाटमाट करता आला असता. पण नाही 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 केला रे. उलट शिवबाराजानं निर्माण केलेलं स्वराज्य रक्षणाची जिम्मेदारी आपल्यावर आहे. बलिदान गेलं तरी चालेल, पण शिवबाराजांचा एकही गडकोट दुश्मनाच्या हातात जाऊ देणार नाही असा पण करणारा राजा आहे. नाही जाऊ दिला. 500-600 मावळे रामशेज किल्ल्यावर आणि शाबुद्दीन खान आला. औरंगजेब म्हणला 10,000 लोक घेऊन जात आहे, 500-600 आहेत, गड बी लय मोठा नाही, छोटा गड आहे, <clears throat> किती वेळ लागल? ते म्हणला आत्ता जातो आणि सकाळी परत येतो, गड घेऊन येतो आणि मुसके आवळून आणतो सगळ्यांच्या गडावरले जेवढे कोणी असतील. गेलं तिथं ते बरं, तवा रामशेज किल्ल्यावर एक बी तोप नाही. नाही, जे औरंगजेबाकडे जे हत्यारं होती, तोपा होत्या, दारुगोळा होता प्रचंड, सैन्य होतं, घोडदळ होतं, पायदळ होतं, उंट होते, हत्ती होते, तसं यांच्याकडे काहीच नाही. लढण्याची वेगवेगळी सामग्री औरंगजेबाकडे होती, लढण्यासाठी सगळ्या गोष्टींना संपन्न होता. <clears throat> आणि मराठ्यांकडे काहीच नाही. मराठ्यांकडे काय नाही, पण मराठ्यांकडे गडाव दगड होते. हा, आणि दगडालाच हत्यार बनवलं. आला शाबुद्दीन खान, जरा जरा टप्प्यात येऊ दिला, जरा टप्प्यात येऊ दिला की मराठ्यांकडे फक्त गोपनी गोपनी गोपनीमध्ये दगड ठेवायचा, गरगर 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 फिरवायचा, फट दिशी सोडायचा.
दगडात आउट, तोपच दगडाची, बस दगडाला हत्यार बनवलं. संभाजीराजे तर एवढे हुशार होते ना, आपल्याकडे काय नाही ते बघत नाही बसले, आपण काय निर्माण करू शकतो असा विचार केला. गडावर काय आहे? <coughs> गडावर दगड आहेत, मग दगडाला हत्यार करा. काही काही वेळा असं होतं ना, काही गडावर काहीच हत्यार नसायचं, मग तिथलं गवत कापायचं. बघा बघा मराठ्यांची जादू. तिथलं गवत कापायचं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, भला मोठा गवताचा गोळा करायचा, गंजी एवढा भला मोठा गवताचा गोळा करायचा, <clears throat> तो करकच रशीनं आवळायचा आणि तेलात बुडवायचा. आणि गनिम जर एखाद्या गडावर वर यायला लागला तर तो तेलात बुडवलेला मोठाची मोठा गंजी एवढा गवताचा गोल गोळा <clears throat> तेलात बुडवायचा आणि गनिम जर वर यायला लागला तर तो पेटवायचा आणि खाली ढकलून द्यायचा. आगीच्या तांडवच्या तांडव माजायचे आणि गनिम याच्यात होरपळून जायचा. साधन कोणतंय? गवत. गवत. शिवचरित्रातून शिका, आपल्याकडे काय नाही त्यासाठी रडत बसू नये, आपल्याकडं काय आहे त्याचा उपयोग करावा. केला असता पण बाबांनी मला लॅपटॉपच दिला नाही. मला आणखीन मार्क मिळाले असते, पण माझ्याकडं अपेक्षितच नव्हतं. असली कारणं नाही. हा हा हा, झालं. मी लई गावं बघितले, लई खूप गावं फिरलो मी, <clears throat> पण तुमच्या गावातल्यासारखे ताट बसलेले लेकरं मी कुठंच नाही बघितले. त्या बाका त्या बाका त्या बाका. <clears throat> मी वर्गात पाचवीच्या वर्गाचा क्लास टीचर होतो. मी एका पोराला विचारलं, म्हणलं ए इंग्रजीत अलीकडे कसं म्हणायचं रे? त्यांना सांगितलं, इंग्रजीत एखाद्याला अलीकडे म्हणायचं असेल तर कमी इयर म्हणायचं. मी म्हणलं आता इंग्रजीत एखाद्याला पलीकडे जा म्हणायचं असेल तर कसं म्हणायचं र? त्याला नव्हतं येत. त्यानं थोडा विचार केला आणि मग सांगितलं. ते म्हणला इंग्रजीत एखाद्याला जर पलीकडे जा म्हणायचं असेल तर आपणच पलीकडे जायचं, त्याला कमी एअर म्हणायचं. मागच्या पिढीपेक्षा पुढची पिढी हुशार असते ना, तो निसर्गाचा नियम आहे. मी वर्गातला बंडू नावाचं पोरग होतं, त्याला म्हणलं बंडू समजा तुझ्याकडे 2 रुपये. ते म्हणते नाहीतच तर का म्हणून समजा? मी म्हणलं समज ना, समजा काय बापाच चालले का तुझ्या? त्याच्या बाजूला एक पोरग बसलं होतं, त्याला म्हणलं ए बाळा समजा तुझ्याकडे बी 2 रुपये. ते म्हणतं नाहीतच ना गुरुजी, तर नसून का म्हणून समजायचं? अरे म्हणलं तुमच्या दोघाकडे बी 2-2 रुपये आहेत असं समजा ना, समजाय काय बापाच चाललं का तुमच्या? ते दोघंही म्हणले बरं ठीक आहे. मी म्हणलो सांगा बरं मग याच्याकडले 2 आणि याच्याकडले 2, 2 आणि 2 किती झाले?
पण ते दोघं म्हणले 2 आणि 2 5. मी म्हणलं 2 आणि 2 5 कसे होते? ते दोघं म्हणले समजा न मग समजा काय तुमच्या बापात चाललंय. <coughs> मागच्या पिढीपेक्षा पुढची पिढी हुशारच आहे, तो निसर्गाचा नियम आहे. आणि म्हणून जिजाऊ मासाहेब म्हणत होत्या, शिवबा शिवबा शंभू बाळ सवाई शिवाजी निघल रे, शंभू बाळ सवाई शिवाजी निघल. आणि होताय शंभू बाळ तसाच तसाच तसाच. एक रामशेज किल्ला. <coughs> शाबुद्दीन खान आला आणि वरनं दगडाचा मारा सुरू झाला. दन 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 नुसते दगड येत होते. <clears throat> काय आहे? औरंगजेब परत परत शाबुद्दीन खानला विचारतोय. शाबुद्दीन खान परत आलाय, हतबल झालाय, हतबल झालाय. काय झालं? हुजूर, मराठ्यांकडे दगड आहेत. अरे दगड तर कोणाकडे बी आहे, आपल्याकडे तर साधन आहे. जे हुजूर, ते मराठे खूप काटक आहे, किल्ला देत नाहीयेत. एक काम कर, <clears throat> तोफा लावण्यासाठी आहेच रामशेज केवढा, अरे तेवढा तर लाकडाचा बुरुज उभा करू शकतो आपण. लाकडाचा बुरुज. आणि लाकडाचा बुरुज उभा केला. लाकडाचा बुरुज एवढा उभा केला की रामशेजच्या उंचीनुसार लाकडाचा बुरुज एवढा मोठा, 200 माणसं वर बसतील, जणू किल्लाच लाकडाचा. परिसरातल्या लाकूड फाटा तोडण्यात आला. <clears throat> बरेच दिवस झालं लढाई चढली, वर्ष दीड वर्ष जिंकता येईना. कित्येक दिवस लागलो तो बुरुज बनवायला. बुरुज बनवला, लाकडाचा बुरुज त्या उंचीचा बनवला की जिथून रामशेज सारखीच उंची त्याची, आणि तिथून तोफा जर फेकल्या तर थेट गडावर जातील. <clears throat> तोफा तयार, 80-90 तोफावर 200 माणसावर एवढा मोठा लाकडाचा बुरुज बनवलाय आणि गडावर 400-500 लोक. <clears throat> ही 500-600 मंडळी गडावरली. <clears throat> आदल्या दिवशी शाबुद्दीन खानाच्या छावणीत गेली. रात्रीच हे झोपलं होतं तवा. मराठे कधी येतात आणि कधी जातात भल्या भल्यांना पत्ता लागला नव्हता. वीज कडाडल्यासारखं येतात कधी आणि जातात कधी. आणि एक एक मराठा लाखाला भारी, म्हणून एक मराठा. मराठा शब्द जातीवाचक नव, मराठा पंजाब सिंध गुजरात मराठा प्रांताचं नाव आहे. ती माणसं आहेत ही सगळी. <clears throat> स्वराज्यासाठी लढणारी जी फौज होती ती मराठ्यांची होती. मग यात 18 पगड जातीची माणसं होती. ऐका गड्या, बुरुज तयार केला आणि इथून तोफा मारणार, तेवढ्यात इकडं संभाजीराजानं त्यांच्या संभाजीराजांच्या सैन्यानं काहीच जवळ नव्हतं <clears throat> म्हणून नारळाच्या कवट्यात नारळाच्या कवट्याचे गावठी बॉम्ब तयार केले. त्याच्यात खिळे भरले, खिळे आणि गावठी बॉम्ब तयार केले. आणि ते गावठी बॉम्ब त्या लाकडाच्या बुरुजावर टाकले. जसं लाकडाच्या बुरुजावर गावठी बॉम्ब पडायचा तसं लाकडाची एक एक मेढ ढासळायची. पत्त्यासारखा बुरुज ढासळला. शाबुद्दीन खान हतबल झाला आणि चिंगाट महागारी पळत सुटला. महागारी पळताना पाय कुठं लागतात सांगायची गरज नाही. असा पाय लावत माघारी पळाला आणि औरंगजेबानं चांगला धुतला. एका दिवसात किल्ला आणता म्हणला होता, एका दिवसात किल्ला <clears throat> 2 वर्ष झुंजला तर लाज नाही वाटत तुला. आणि मग दुसरा तयार झाला फतेह खान. निघाला आता फतेह खान मोहीम फत्ते करायला. फतेह खानाच्या नावात फतेह खान आहे, काम फत्ते करणार जणू असा फतेह खान. फतेह खान गेला, तोही बेजार झाला. शेवटी मरण्याची वेळ आली त्याची. त्याला वाटलं आलोय एवढ्या जोशात आणि मी सांगितलंय आता औरंगजेबाला किल्ला घेऊनच येणार, नाही तर मरणार. <clears throat> आणि मरता क्या ना करता बेजार झाला. काय काय करतो मरणारा माणूस, काय बी करतो. बेजार झाला, बेजार झाला. शेवटी एका मांत्रिकाकडे गेला. माणूस ना लय बेजार झाला ना की काय पण करतो. मांत्रिकाकडे जातो, बाबाकडे जातो, बुवाकडे जातो, अंगारा लावतो, धुपारा लावतो, काही करतो, अंधश्रद्धेला बळी पडतो, काहीही करतो. बेजार झाला, किल्ला येत नव्हता. फतेखान बेजार झाला आणि म्हणून एका मांत्रिकाकडे गेला. <clears throat> मांत्रिकाला म्हणला जमल का, येईल का किल्ला हातात? मांत्रिक म्हणला मी घेतो किल्ला हातात, मला सोन्याचा नाग करून द्या. त्यानं सोन्याचा नाग करून दिला. सोन्याचा नाग घेतला मांत्रिकाने, असा छातीच्या जवळ धरला आणि गड चांगला गडाच्या जवळ गेला. चांगला जवळ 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 जवळ. मराठीवर 500-600 गप बसले बरं का दबा धरून. आता ते का गप बसले होते? चांगला टप्प्यात येऊ द्यायचा होता. कारण वर काय दगड, दगड दगडाच्या माऱ्यात येईपर्यंत जवळ येऊ द्यायचा होता. आणि मांत्रिकाला वाटलं मराठी भिले, मांत्रिकाला वाटलं मराठी हरले. आणि म्हणून तो मांत्रिक फतेखानला सांगायला लागला, बघा आलो का नाही जवळ. आता त्याला माहितीच नव्हतं दगडाचे फटके बसणारे म्हणून. बघा आलो की नाही जवळ, <clears throat> बघा अर्धा गड तर सर केलाय, आता किती राहिलाय, बघा मी म्हणलो की नाही गड घेऊन देतो, बघा माझ्याकडे जादू आहे की नाही, बघा मला जमतं की नाही, बघा माझ्याकडे जादू आहे की नाही. असं म्हणत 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 खुश झाला मांत्रिक. आणि जरा दगडाच्या टप्प्यात गेला, वरनं भरभर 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 500-600 लोकांची दगड यायला लागले. पहिला तर मांत्रिक फटक्यात गेला.
जसा मांत्रिक फटक्यात गेला तसा फतेखान चिंगाट पाय लावून पळायला लागला. एक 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 येत होता आणि काहीच यश येत नव्हतं, म्हणून चिंगाट औरंगजेबाकडे पळून जात होता. ताकद होती मुठभर माणसाची. माणसं डोक्यानं लढले, आपल्याकडे काय नाही याचा विचार केला नाही, आपल्याकडे काय आहे याचा विचार करावा, हे शिवचरित्र आम्हाला शिकवतं. गरजा बदलत गेल्या आता माणसांच्या. काहीच नव्हतं, उभा केला स्वराज्याच्या डोलारा. आपल्याकडे सगळं काही असतं पण आपल्याला पुरत नाही. आपल्याला <clears throat> आपला हव्यास खूप मोठा आहे. आपल्या डोक्यात नकारात्मक विचाराचं भूत भरलेलं आहे. लक्षात ठेवा, माणूस तोच जिंकत असतो ज्या माणसानं सकारात्मक विचारांच्या घोड्याला खाद्य पुरवलं तो माणूस जिंकत असतो. प्रत्येक माणसाच्या मनात दोन प्रकारच्या विचाराचे घोडे धावत असतात, एक सकारात्मक विचाराचा, एक नकारात्मक विचाराचा. आणि तोच माणूस यशस्वी होतो जो सकारात्मक विचाराच्या घोड्याला खाद्य पुरवतो, आणि तोच घोडा जिंकतो ज्याला आपण खाद्य पुरवतो. मला जमत नाही, मला येत नाही, माझं ते काम नाही असं म्हणणारी माणसं नकारात्मक विचाराच्या घोड्याला खाद्य पुरवतील. मी काय बी करू शकतो, माझ्यात ती ताकद आहे, माझा भगवंत माझ्या पाठीशी आहे, शिवछत्रपतींचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, असं म्हणणारी माणसं सकारात्मक विचाराची <clears throat> जिंकतात.